नमस्कार मंडळी, आपले किचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत कांदा खोबऱ्याचं वाटण. आता कांदा खोबऱ्याचं वाटण व्हेज नॉनव्हेज दोन्ही भाज्यांना उपयुक्त ठरते. रसा भाजी म्हणा, सुकी भाजी याच्यासाठी लागणारं वाटण. आता त्याचं आपण साहित्य पाहून घेऊया. भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, पाच सहा हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. आता हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. पहिल्याच्या बायका तर पाट्यावर वगैरे वाटायच्या, त्यांचा व्यायाम व्हायचा. पण हल्लीच्या धावपळीच्या युगामध्ये आता मिक्सर आले, तर आता मिक्सरशिवाय काम नाही. चला आपण वाटून घेऊया. आता हे साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात काढूयात. हा मसाला आठ दिवस टिकतो. थोडासा जास्तीचा वाटून ठेवला, धावपळीच्या याच्यामध्ये अचानक पाहुणे आले तर आपल्याला पटकन असा वापरता येणारा मसाला आहे. आठ दिवस टिकतो फ्रीजमध्ये. चला तर मग आता मिक्सरमध्ये पाणी टाकून बारीक करून घेऊयात. आपलं वाटण आता तयार झालेलं आहे. एकदम मऊ बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण एका डब्यामध्ये घालून पॅक बंद करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आठ ते नऊ दिवस हा मसाला टिकतो. आता आपला मसाला वाटून तयार झालेला आहे आणि पॅक बंद डब्यामध्ये मी भरलेला पण आहे. हा बघा. तर तुम्ही हे अवश्य करून पहा, भाजी करून पहा आणि मला कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.